आज गोर बंजारा पंचायत समितीची Nanded जिल्ह्यामध्ये बैठक झाली आणि ती एकदम जबरदस्त आणि उत्साहाची झाली. यामधून आपण आज Nanded जिल्ह्यासाठी एक संदेश आहेच, परंतु पूर्ण भारतासाठी संदेश आहे, कारण जिसकी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या म्हणीनुसार, या वाक्यानुसार आपण जर पाहायला गेलो तर पूर्ण भारत देशामध्ये 150 कोटी लोकसंख्यामध्ये 16 करोड बंजारा समाज आहे. 16 करोडच्या अधिक परिस्थितीत बी असेल, कारण का आता जनगणना झालेली नाही या 10-11 वर्षामध्ये. आणि आपण पाहिलोय की या सगळ्या बाबीला आपण आता वेगळ्या वळणामध्ये वळण लागलेलं आहे. बंजारा समाजाला ST आरक्षण भेटावं म्हणून आज सगळं बंजारा समाज आता ते पूर्ण ताकदीने उठलेला आहे. आणि एकीकडे आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये VJNT मध्ये जे आम्हाला 1967 नंतर जाहीर केलेलं आहे की VJNT प्रवर्गामध्ये आम्हाला मोडण्या गेलेला आहे, आमच्यावर अन्याय त्यावेळेस झालेला आहे. म्हणून आम्ही या ताकदीने आम्ही लढतोय की ST मध्ये आम्हाला आरक्षण भेटायलाच पाहिजे, कारण आमचे कुलदैवत सेवालाल महाराजांचे धर्मगुरू, आमचे बंजारा समाजाचे धर्मगुरू रामराव महाराजांनी गेल्या 35 वर्षापासून हा लढा लढत आलेला आहे. त्यांच्या लढ्याचा स्वप्न आम्ही पूर्ण करण्यासाठी उतरलेलो आहोत. त्यासाठी आम्ही बंजारा समाजाचा संघटनात्मक कार्य मी करतोय, परंतु संघटनात्मक कार्य करताना माझं नाव सुरेश गोपीनाथ राठोड, मी सेवादळ प्रमुख, सेवादळ सेवा संघटना प्रमुख या नात्याने मी आज जाहीर सांगू इच्छितो की संघटनेचं पद बाजूला ठेवून समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करण्यासाठी मी पूर्णपणे सक्षम आहे. आणि येणाऱ्या पूर्ण लढ्यासाठी मी माझ्या जमापुंजीतून 10 लाख रुपये खर्च करण्यासाठी, या पूर्ण लढ्यासाठी 10 लाख रुपये खर्च करण्यासाठी मी स्वतः तयार आहे. पूर्ण समाजाला एक करण्याची, एकजुटता करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आणि आमचं आहुती जरी द्यायची वेळ पडली तर आम्ही आहुती देऊ, गोळ्या जरी टाकल्या तर आम्ही गोळ्या झेलायला तयार आहोत, परंतु आरक्षण मिळवून ठेवणारच.